सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी विनायक महिंद्रकर यांची निवड. सार्वजनिक मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालय येथे सायंकाळी 7 वाजता पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी विनायक महिंद्रकर यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड व मल्लीनाथ सोलापुरे यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे होते. अन्य पदाधिकारी असे: उपाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, महेश मेंगजी, किसन गर्जे, विरेश सक्करगी, चक्रपाणी गज्जम, विश्वनाथ गोयल, चिन्मय पाटील, कार्याध्यक्ष सोमनाथ शरणार्थी, सहकार्यवाह प्रवीण कोनापुरे, अनिल शहापूरकर, कोषाध्यक्ष शिवानंद सावळगी, कार्यालय प्रमुख दिलीप पाटील, सहकार्यालय प्रमुख आनंद तालिकोटी, संतोष खंडेराव, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र आमणे, आशिष उपाध्ये, मिरवणूक प्रमुख भारत गोटे, संतोष आकुडे, गिरीश शहाणे, गोवर्धन दायमा, विनायक घंटे, विशेष महिला प्रतिनिधी श्रीमती सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, कायदेशीर सल्लागार मंगलाताई जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमिरे, प्रमुख सल्लागार लताताई फुटाणे, हिशोब तपासनीस जी. जी. बोरगावकर यांची निवड झाली. यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करूयात, विनायक महिंद्रकर यांनी यावेळी आपले मत मांडले. यावेळी उत्सव अध्यक्ष व पदाधिकारी यंदाचा गणेशोत्सव हा मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा होणार असून विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, त्याचबरोबर ढोल पथक स्पर्धा, आरास स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीस विश्वस्त अध्यक्ष बसवराज येरटे, विश्वस्त सुनील रसाळे, दास शेळके, नरसिंग मेंगजी, संजय शिंदे, श्रीशैल बनशेट्टी, नंदकुमार उपाध्ये, बसवराज येरटे, सोमनाथ मेंढके, मल्लीनाथ याळगी आणि पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पोकाळे यांनी केले तर आभार गौरव जक्कापुरे यांनी मानले.
ट्रस्टी सल्लागार, ट्रस्टी सदस्य यांची मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे जो, त्याबद्दल मी त्यांचे सदस्य धन्यवाद मानतो. इतिहास आज सगळ्याच सल्लागार मंडळांनी, अध्यक्षांनी आपल्याला सांगितला. मध्यवर्तीचा इतिहास हा फार मोठा आहे आणि क्रांतिकारी आहे. तर मी एवढंच सांगतो की तसंच क्रांतिकारी कार्य ही माझ्या हातनं घडो आणि मी तसा प्रयत्न करीन असा मी तुम्हाला शब्द देतो.